एवढी भरकटलेली कुठं मी पकडून आणली काय माहिती.
ते बघ, ते बघ, पाखरं दिसतात.
पुढे.
मुक्या प्राण्यांची लाड करायची ही.
आणि हे कसे काकडी पडायची असली तर कशी फुला.
त्यांनी सकाळी सकाळी त्यांना डेमो देऊन टाकले कुणालच्या बाबांनी.
ती गाऊन खाली पडलेली, गाऊन खाली पडली, वाऱ्याने पडली असेल,
काय? हा, काय बोलतो? टी शर्ट आहे, कपडे ती पण पडलेली.
वारा आला असेल. इथे वारा येत नाही ना, म्हणून क्लिप नव्हते लावलेले. ते कम्फर्ट टाकते ना, वास बघ काय सुगंध छान आहे कपड्यांना. आणायला पाहिजे होते. पॅकेट पण हे दिसतात मला जरा ते हे तर नाही ऐकलं का काय ते तेलाची बॉटल दे ना जरा तुला बघ कोपऱ्यामध्ये.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर बुधवारचा दिवस आहे, म्हणजे सकाळी बुधवारची. आदल्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलं होतं की लाईट आमच्याकडे नाही आहे म्हणून, म्हणजे दुपारी जी लाईट गेली ती आलीच नव्हती आणि नंतरला माहिती पडलं की लाईट नाही येणार आहे. त्याच्यामुळे आता पण सकाळची वेळ आहे, म्हणजे लाईट आमच्याकडे नव्हती आलेली. त्याच्यामुळे घरातलं जे काय होतं ते केलं. म्हटलं आता अंधारात म्हटलं काय करणार, त्याच्यामुळे आता हे बाहेरचं जे आहे, म्हणजे मागची जी पडवी आहे ना तिथे आलो. कांदे बघा आपले आणले होते ना ते साफ करून घेतले. म्हणजे ओलावा असतो ना पावसाचा, त्याच्यामुळे कुठे कुठे थोडेसे खराब झाल्यासारखे वाटत होते, तर सगळे ते साफ करून घेतलेले आहेत.
दादा मंडप हे करून टाकला दोघांनी. आत्ता बघा आलेत बाहेरून फिरून आणि नुसती दंगामस्ती चालले मगापासून त्यांची. तोडलं ना ते काल चांगलं पॅक केलं होतं.
हे काय बांधलेलं काढलं.
आता तो वाघ्या आहे ना, तो जाऊन जाऊन तिथेच बसणार. वाघ्याला सवय आहे आपल्या जाऊन त्याने बसायची, बांधलेलं असेल तिथे. आणि दोघं पण असे चिखलामध्ये होऊन आलेले आहेत ते बघा. आज अगदी निर्धास्त आहेत, आज काय अशी भीती भीती नाही त्यांना. सकाळी उठल्या उठल्या बिंदास्त गेले होते. वाघू इथे वाघू, आज काय ऐकणार नाही ते, खेळायच्या ह्याच्यात आहेत. जाऊ दे, गेले गेले आता चला.
मला एक काम करशील, बालडी भरून दे, त्याच्यात दे पाणी.
काय?
ते हाय बाई, इथं एक बाई एक मग हे फक्त एक टोप पाणी दे.
तर गणपतीच्या साफसफाईला बघा सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे मागच्या पडवीपासून. कांदे जे होते ना ते सगळे साफ करून घेतले, म्हणजे 50 किलोची गोणी बघा आणली होती पाऊस चालू व्हायच्या आधी. आणि पावसामुळे म्हणजे जमिनीवरती पसरवून ठेवले होते ना, ओल मारते जमिनीला. पाऊस बघा ह्याच दिशेने येतो, म्हणजे आपली मागची पडवी आहे ना त्या दिशेने पाऊस असा येतो. आणि कितीही आपण म्हणजे बऱ्याच वेळा झाले मी ते कांदे वगैरे साफ करून घेतलेले आहेत, पण अधेमध्ये असं चेक करून घ्यावंच लागतं. आणि बरेचसे कांदे की ना थोडेफार असे खराब झालेले आहेत. पण आज जेव्हा मी साफ केले ना तर एक 4-5 कांदेच फक्त खराब निघाले, ते साईडला करून ठेवले आणि बाकी सगळे भरून उचलून एक साईडला करून ठेवले. आता म्हटलं इथे ठेवायचे नाही कांदे, कारण खूप असे ओल मारत जाते अशी त्या कांद्यांना आणि मग खराब होतात. तर इथे आज पडवी आपली मागची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जे काही सामान होतं ना लादीवर ठेवलं ते सगळं काढून घेतलेलं आहे. उंदरांचा खूप त्रास वाढला आहे ताईंनो. म्हणजे उंदीर की नाही येऊन येऊन ते कांदे खात होते. म्हणजे घरामध्ये आपल्या उंदीर नाही आहेत, पण ही जी मागची पडवी आहे ना तिथे उंदरांचा त्रास आहे. म्हणजे बाकीचं काही नाही, म्हणजे आता बाकीच्या वस्तू पण बघा असतात, आता म्हणजे कपडे वगैरे असे काय काय असतात ना मागे, त्यांचं काही नुकसान नाही, पण येऊन येऊन ते कांदेच खायचे असं सगळं झालेलं होतं. त्याच्यामुळे कांदे ना एकूण सगळे हटवून घेतले आणि जी काय घाण वगैरे झाली होती ती सर्व साफ करून घेतली. आता उंदरांचं औषध ठेवायचं म्हटलं का ती पण भीती वाटते आम्हाला, कारण उंदीर बघा ते औषध खाल्ल्यानंतर मरतात आणि मग कुठे कुठे जाऊन पडतात आणि जर का आपल्याला नाही माहीत पडलं मग ते किडे वगैरे पडतात आणि त्याच्यामुळे अजून मग दुर्गंधी वगैरे सुटते. त्याच्यामुळे औषध वगैरे आम्ही काही टाकत नाही, म्हणजे जितकं साफ करता येईल तितकं साफ करून घ्यायचं. आणि अधेमध्ये सगळं ना आमचं चालू असतं साफसफाईचं. थोडं थोडं करणार आहे मी, एकदम अजिबात साफसफाई करायला सुरुवात नाही करणार आहे. म्हणजे एकाच दिवशी करायला घेतलं का खूप भारी पडतं, त्याच्यामुळे थोडं थोडं जसं जमेल तसं करायचं. घरातलं काम आहे, बाहेरचं काम आहे, ते सगळं जमून आपली साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. तर इथे लादी वगैरे झाडून घेतली, जी काय घाण होती ना ती बाहेर टाकून दिली. आणि तुम्हाला बघा आता मी ते खडू दाखवलं ना, कॉक्रोचचा खडू आहे बघा, लक्ष्मणरेखा म्हणतात तिला, ते इथे पूर्ण लादीवरती आणि जमिनीवरती पण, म्हणजे जिथे जिथे सामान ठेवायचं ना तिथे सगळीकडे पुसून वगैरे स्वच्छ पुसून घेतल्यानंतर ती लक्ष्मणरेखा आखून घेतलेली आहे. आणि जरा जास्त प्रमाणातच लक्ष्मणरेखा आखली, म्हणजे पाखरं वगैरे बघा असतात ना गावच्या ठिकाणी भरपूर पाखरांचा, किड्यांचा, परत काय त्याला म्हणतात कोळी वगैरे बघा, त्यांचा भरपूर असा त्रास. म्हणजे आत्ता बघा मी साफ केलं ना आणि तुम्ही थोड्या वेळाने पुन्हा बघायला गेलात म्हणजे संध्याकाळच्या वेळेस किंवा 1-1.5 तासाने, तर पुन्हा तिथे तुम्हाला जाळे वगैरे जमा झालेले दिसतात. त्याच्यामुळे ह्यावेळेस आहे ना ते खडू वगैरे तर मारतेच, पण ते हे असतं ना स्प्रे बघा असतो, तो मी आणलेला आहे, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर इथे सगळं पुसून वगैरे झालं, ते लक्ष्मणरेखा असते ना ते पण मारून झाली आणि जे काही सामान होतं ना ते सगळं जागेवर ठेवायला सुरुवात केलेली आहे. आता हे जे सगळं सामान आहे ते सगळं आपल्या कामाचं आहे, म्हणजे असं नाही की उगाचच आपलं अडचण सगळी जमा करून ठेवायचं असला प्रकार नाही आहे. ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या कामाच्या वस्तू आहेत. आता हा जो ऑरेंज बॉक्स तुम्हाला दिसतोय त्या सर्व पिशव्या वगैरे आहेत ना, त्या गोण्या वगैरे, म्हणजे गावच्या ठिकाणी बघा सामान वगैरे आणायला लागतात मोठ्या मोठ्या पिशव्या, तर ह्या सगळ्या पिशव्या ज्या आहेत त्या ह्या बॉक्समध्ये ना जमा करून ठेवलेल्या आहेत. आणि बाकीचं छोटं मोठं जे सामान आहे आपल्या गरजेचं ते सगळं ते इथे सगळं करून झालं आणि सगळं सामान इथे लावून घेतलेलं आहे.
हॅलो, ह्या पंख्याचं ते ठेवलं नाही ना,
त्याच्यात टाकायला पाहिजे होतं. तर हे बघा, हे फायनली आपला जो मागचा रूम आहे, म्हणजेच मागची आपली पडवी आहे ना, ती स्वच्छ करून झालेली आहे. कांदे वगैरे सगळे इकडचे काढून टाकले आम्ही. आता ते पुढच्या पडवीमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ऊन वगैरे आलं ना का ते जरा दाखवायला होईल. हां, आता जरा छान वाटतं असं. हां, कुठे आता स्प्रे करणार?
आतमध्ये आम्ही जरा स्प्रे करतो थोडा इथे सगळं. हा थोडा स्प्रे मारतो असं थोडा थोडा वर वर.
ते परत तो नाकाला पहिला हे मारा, परत शिंका येतील मग. तर हे बघा, हे हिटचं आणलं, तर दाखव बघू दे. ते मगाशी तुम्हाला कॉक्रोचचं दाखवलं ना ते पण, आणि हे मी मागे डीमार्टला गेलो ना त्यावेळेस हे हिटचं आणलेलं आहे, कारण इथे पाखरांचा वगैरे भरपूर त्रास आहे. किडे मकोडे, डोंगळे, अजून पण काय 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 वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू आहेत. त्याच्यामुळे हे आता आणलेलं आहे. आता जेव्हा घरामध्ये पण साफसफाई करणार ना त्यावेळेस मग ह्याचा उपयोग करायचा आहे, असं सगळं आहे. हां तेच. तर लाईट की नाही आमच्याकडे अजून पण आलेली नाही आहे. आता 8:30 होऊन गेलेले आहेत. तर पोटा पाण्याचं बघते. वाघ्या हा बघा इथे बसलेला आहे, भूक लागली आहे त्यांना आता. हा बघा. आणि शेरू कुठे आहे? पुढच्या साईडला आहे. बघा ऊन आलं. असं ऊन असेल ना तर काम करायला अशी मजा वाटते, नाहीतर मग पावसामध्ये माहिती आहे ना कसं ओलावा सगळं असतो, आणि त्याच्यामुळे काम करायचं म्हटलं का जरा अडचण येते ह्या सगळ्या गोष्टी आहेत. शेरू कुठे आहे?
हा इथे बसला आहे.
हां तो बघा शेरू पण आलेला आहे. तो बघा आपला शेरखान, हा बघा. आणि ते डबे वगैरे तुम्हाला दिसत आहेत, त्यात गहू आहेत म्हणून ते आता उन्हामध्ये ठेवलेले आहेत. ते डबे आता रिकामे करायचेत मला. हे जाऊ नको शेरू आता. आणि कांदे बघा सगळे इथे आणून ठेवलेत, कारण तिकडे ओलावा तुम्हाला म्हटलं ना त्या साईडला ओलावा भरपूर सुटतोय जमिनीला वगैरे. त्याच्यामुळे आता विचार केला की आता इथेच ठेवायचे थोडे दिवस. चला आता मी चालली किचनमध्ये, लाईट नाही, अंधार आहे किचनमध्ये, त्याच्यामुळे काय आता बनवायचं अजून काही विचार नाही केला. हा बाळा आता बस बस खाली, बस खाली, शान माझ्या पोहते ग, बस झालं बस झालं बस झालं. हे अशी लाड करायची पद्धत आहे ही, मुक्या प्राण्यांची लाड करायची ही झाली पद्धत. हा बच्चा चला, भूक लागली ना, भूक लागली आता ना, त्याच्यामुळे लाडीगोडी सगळी चालली. चला देते, चला खायला देते, चला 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 पटकन नाश्ता बनवून घेते आणि लाईट आल्यानंतर बघूया बाकीचं पुढचं कसं काय आहे ते. दोघांनी पण इथे बसायचं. शेरू इकडे, शेरू इथे बस, खाली बस. दोघांनी पण इथे खाली बसायचं. आई आणणार, गरम आहे सगळं, खाली बसा. गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं. आई देणार, भूक लागली मला माहिती आहे. हा व्हेरी गुड, वाघ्या माझ्या गुड बॉय, वाघ्या माझ्या गुड बॉय. शेरू इकडे, इथे बस बस, खाली बसायचं, गुड बॉय बनायचं, गुड बॉय बनायचं. तर मी आणते, चल आणते. खाली बसायचं, यायचं नाही माझ्या मागं मागं. हा बस.
खाली बसा, खाली बसा. हा बसा बसा बाग्या, खाली बस बाग्या, इथे बस, या साईडला. खाली बसायचं, गुड बॉय बनायचं. खाली कोण बसणार? बाग्या माझा गुड बॉय. शेरू कोण? खाली बसा बेटा, खाली बसा. शेरू पण माझा गुड बॉय. शेपटी नको. अरे वा, गरम आहे, गरम आहे, हा आहे, गरम आहे. बस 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 बस. मग गरम गरमच पितायत. हळद टाकून दिलंय आपल्या वाघ्याला ना, सर्दी झाली ना त्याच्यामुळे हळद टाकून त्यांना दूध दिलेलं आहे दोघांनाच. आणि वाघ्या थोडासा चुजी आहे खाण्यापिण्याच्या बाबतीत. आता भरपूर अशी त्याला भूक लागलेली आहे म्हणून त्या हळदीवाला दूध तो पितोय, नाहीतर नसता प्यायला. म्हणजे आज लेट झाले ना म्हणून ह्या गोष्टीचा मी फायदा करून घेतलेला आहे. खूप सर्दी त्याला झाले खूप, आता आहे व्यवस्थित आहे, 2 दिवस झाले. पाऊस आला, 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 मस्त मस्त पाऊस आला. काय चाललंय, काय चाललंय? हा हा हा, वारा बघा काय सुटलाय तर, बाप रे. हा मगाशी जोरदार पाऊस पडून गेला आणि आता बघा अशा हवा सुटले, चांगलं असं ऊन आलेलं आहे. वातावरणाचं काही आता सांगू शकत नाही, क्षणात पाऊस असतो, क्षणामध्ये ऊन असतं. आणि माझे चंगू मंगू बघा कसे बसलेत ते. आणि आभाळ पण बघा कसं, तुम्हाला आता असं निळं दिसतंय पण ते कधी काळं होऊन जाईल ना काय माहिती पडत नाही, असं सगळं वातावरणाचं चाललेलं आहे. आणि आता मी चाललेली आहे फुलं काढायला, देवाची पूजा करायची आहे. पटकन की नाही फुलं काढून घेते. कोण नाही शेरू, कोण नाही बेटा, कोण नाही, कोण नाही, शांत राहा. चला फुलं काढून घेऊया पटापट. शांत बेटा. हा बघा मोगरा, आता तुम्हाला मोगरा दाखवते. आता 2 दिवस झाले ना असा हा मोगरा फुलात चाललेला आहे. पाऊस जास्त असला ना की त्या कळ्या कशा खराब होतात ना त्याच्यामुळे. हा मग हा बघा आमच्या काकू आल्यात, म्हणजे बरेच दिवस नाही, थोडं सगळ्यांना दाखवते. सगळेजण आठवण काढतात रियाची वगैरे. तुम्ही आपल्या शेतीच्या कामात बिझी ना, सगळेजण कामात असतात. आता पण शेतात गेलात ना?
हो, आता आले तिकडून घरी.
इथे काम चालू आहे काय बघा जरा वेली.
बघितले आता. <laughs> हे ना, हा आता पर्यंत पकडतायत ते, धरतायत.
हा हा, ते वेली अजून कशा उशिरा लावल्या ना बियाणं, अजून लहान आहेत.
लहान आहे तर काय काय घातलं मुळात ना,
हा चालू आहे, खत पाणी पण चालू आहे.
काय ते घाल त्यांच्या.
उन्हात ना काय खाली भोपळ्याच्या वेळी जरा आता व्यवस्थित करू, खत संपला ते आता जरा घेऊन येतोय. ही काही भोपळ्याची वेल.
तिला फुला जास्त आली, किरल्या पडल्या नाही ना रे, बारीक किरल्या पडतात ते पडल्या नाही.
हा बारीक ते काळ्या मग
काय ना अरे कशी एक काकडी पडायची असली तर कशी फुलाच्या आधी काकडी येते, नंतर फुल येते ना.
हा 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 हा
मग तरी फुला भरपूर आहेत पण काकड्या जास्त नाही दिसत आहे.
हां,
नाही नाही काकड्या आता आता बारक्या बारक्या धरायला लागल्या, कुठे कुठे दिसतात.
अजून एकदा खत टाक ना त्यांना,
म्हणजे खत जास्त लागेल ना.
ते तर
जास्त नको पण थोडंसं टाक, मग धरतील त्या.
ते कसं हे बघ, हे बघ काकडी बघ ना, बघ ही बारकी बारकी काकडी आत्ताशी बाहेर पडू लागली बघ. त्या
हे हे ही बहुतेक सगळी फुलाच आहेत ना.
हा ती त्याच्यातून आता काकडी
मी पण उसरानच धरते, माझी कुठे धरताय?
नाही, आमची पण खूप उशिरा लावले, वेली वगैरे सगळ्या उशिरा.
धरतील धरतील, फुला भरपूर आली आहेत.
आणि पडवळ बिडवळ तर आत्ता लावलेत आम्ही, 15 दिवस झाले.
ती काय दुधीनी पडवलची वेळ आता लावली.
दाखवलं त्यांना थोडी आहे ते.
हा,
ही काय उन काका ह्या टायमाला ताप करून हैराण
रान लय झाला नाही ग.
काढला किती वेळा काढला, हैराण झालो काढून काढून.
झालंय. आता दोघं किती करणार?
हे हे झाड कसलं आहे? चिकूचं.
चिकुआ चिकुआ हैराण केलं नाही यार ते.
धनू काय खाऊ
मी
ते सगळं साफ केलं का, सगळं साफ आहे, परत आलं. आता काय करायचं,
येतं ग, येतं ते येतं.
आता दोघांनी मिळून मी आता इकडलं केलं की परत तिकडे धरता, तिकडे केलं की तिकडलं धरता, करणार काय आता? बघ त्या दिवशी झाडं सगळी मोकळी केलंय, परत झाडांमध्ये बारकी बारकी झाड.
औषध मारल्यावर मरतील, पण काय
झाडं बिडं आहेत ना म्हणून भीती वाटते, मग असं आहे ते.
मारणाऱ्यांनी पण औषध सांभाळून मारू पाहिजे. आमच्या
नाही, मी आता कसं ते पाऊस जरा कमी झाला ना तर म्हटलं थोडं थोडं म्हटलं करून घ्यायचा, पाऊस कमी झाल्यानंतर.
पण बांधून काय करायचं.
झाडं आधी मोकळी करून घेतले.
डोळ्यांका त्रास होतो माहिती आहे?
डोळे काय आमच्या
डोळ्या
ही बघा पडवलची बघा ना इथे एवढूशी, अजून एवढूशा आहेत.
बघितले तिला ना हे कर, रटा नको घालू
हा
ही घोसाळी का काय आहे? शिराळी आहे बघ.
यांना ना, जरा जरा खत टाक आणि जरा मातीची भर टाक. की जरा खत लागला ना की बकाबक वर जातील. हा दोडकी आहे,
हा दोडका आपण दोडका
ता पडावलाय.
नाही, तो दुधी आहे, तो तो तिकडचा दुधी आहे.
हा बघ, हा दोडका आहे, हा दुधी आहे, हा दुधी आहे.
ता दुधी असेल. ह्या ह्या दोडका आहे बघ,
हा हे दोडकेच आहेत,
हा हा,
पानं समजतात बघ.
दोडक्याची पानं दोनच, दोडके दोन आहेत.
ते बियाणं उशिरा टाकलं ना म्हणून सगळं झालंय.
हे पौर्णिमे दिवशी ना हे कोटून टाक, हे बघ असं हे कुटून टाकायचं, मग झुपके होतात गोंडे मोठे.
हा, हे असे आपोआप रुजलेले आहेत ते, आम्ही बियाणं टाकलेलं ते गेल्या वर्षी तर पडलेलं ना, तर सगळं रुजलं आपोआप.
तरी पण बघ असे असे असा कुटून टाक अमावस्या पौर्णिमेत, मग झुपके गोंडे होतात.
हा.
हे आता इथली काठी तुटली ना, मी आता ही नवीन काठी घातलंय, नवीन काठी घातलंय मी.
पडलेले आहेत ते पण चांगले दिसतात बाई, झाडं तर चांगली दिसतात.
ते काय बघ ना, तुटके ना झाले तरी कसे मस्त झाले.
ते बघा ते गेल्या वर्षीच्या.
दिसतात तरी बागेमध्ये ना.
मग मग
पण ती पाकळी सिंगल आहे त्याची.
आता ते येरड आहे, म्हणजे ते झुपके नाही, ते झुपके होतात ना ते नाही, ते असे पाकळे ते पडलेले गोंडे तसेच होते.
हा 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 सिंग. हा, बसा मी चाय आणते गरम करून.
ह्याका काय माहिती आहे, ह्याका आता सगळं.
तर काकू आल्या होत्या ना म्हणून जरा थांबले मी. फुलं बघा, अर्धीच फुलं काढलीत मी, अर्धी झाडावरती ठेवलेत. तर इतकी फुलं आता बस झाली. चला देवपूजा करून घेऊया पटापट.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
लोकी नाही तयाला.
आता आंघोळीला जा.
वाचे दितोसी
नाही नाही, आंघोळीला जा.
मय हे फळू दे.
तर लाईट बघा आमच्याकडे आलेली आहे. मग अशा आली लाईट, एक 2-3 वेळा फोन लावले आणि त्याच्यानंतर लाईट आपली आलेली आहे. कधी जाईल परत काही सांगू शकत नाही. हल्ली ना आमच्याकडे थोडासा प्रॉब्लेम चालू आहे लाईटीचा. आता मी घेतलं आहे दुपारचं जेवण करायला. आज शॉर्टकटमध्ये जेवण, कारण थोडासा उशीर झालेला आहे. ते बाहेरचं पण सगळं साफसफाई करताना थोडासा वेळ गेला आज, त्याच्यामुळे आता पटकन. हे बघा, हे चणे भिजवले होते, त्यात मी आता फक्त मीठ टाकलेलं आहे आणि आता कुकरमध्ये बॉईल करून घेते, म्हणजे उकडून घेते. आणि हा भात इथे वाटप वगैरे सगळं आपलं रेडी आहे, त्याच्यामुळे चण्याचा सांबारा एकच करणार आहे मी, पटकन करून घेते. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, वाजलेत का तरी 5:15 5:30 झालेले आहेत. आले आपल्या बागेमध्ये, कुणालचे बाबा काहीतरी करतात इथे, म्हणून जरा बघायला आले मी. काय चाललंय?
काय करणार, तुझी पोरं येऊन ते खेचतात ना सगळं वर खाली खेचतात.
त्यांनी वाघ्या आणि शेरू या दोघांनी त्यांचा मंडप बघा तोडून टाकलेला आहे. त्यांचं म्हणजे त्यांचा काय एकटाच नाही, माझा पण आहे तो. तर ते आता ती जाळी आहेत ना वर बांधतात. त्यांना मी आधीच सांगितलं होतं, ही जाळी तुम्ही खाली सोडलेली आहे ती वर बांधा, ही दोघंजणं ते ठेवणार नाहीत, पण ते ऐकले नाहीत. त्यांनी सकाळी सकाळी त्यांना डेमो देऊन टाकले कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे त्यांनी आता ती जाळी आता वर घेतलेली आहे. सगळं आहे. आत्ता मी सोडले वाघ्याला, शेरूला बांधलेलं आहे. तुम्हाला ना इकडचं मिरचीचं झाड दाखवते. हे बघा, हे खूप जुनं रोपटं आहे आपल्या मिरचीचं. आणि मिरच्या बघा, या मिरच्या की नाही अजिबात तिखट नाही आहेत, तळतो ना आपण त्या मिरच्या आहेत. हे थोडंसं कटिंग करायला पाहिजे, काय वाटतं?
कापलंय त्याला, अजून कापायचं पाहिजे.
कापलेलं?
एकदा कापलं
हे बघ, हे छान असं मिरच्या धरल्यात आणि फुलंसुद्धा आलेली आहेत छान. त्याला थोडंसं खत पाणी करायला पाहिजे, मग छान होईल. हे बघा, हे ह्यांचं चालू आहे ते. ते पुढचे ढेरे तोडले त्या ह्याचे झेंडूचे.
नाही. पौर्णिमेला तोडायचे असतात जास्त करून.
हां,
पौर्णिमेला तोडले की चांगले येते तसे पण.
ही वेल ना वर टाकायला पाहिजे, ती बघ. नाही चालले, ती चालले वर चालले ना.
त्याशी काकानी पण आहे ना, मला तेच सांगितलं, आज काकू पण तेच बोलली.
हां. किती वाजले? 7 वाजून गेले.
7 वाजता.
काय 7 वाजायला लागले?
हा मग 7 वाजायला आले, 7 वाजले असतील कदाचित. 7:03 झाले.
तर दुपारी की नाही थोडा वेळ लाईट होती आणि पुन्हा लाईट की नाही आमच्याकडे गेली होती. आणि आत्ता संध्याकाळचे म्हणजे 7 वाजून गेले होते तरीसुद्धा लाईट याचा काही पत्ता नव्हता. खूप वेळा फोन वगैरे केला तर येईल की नाही ह्यात पण शंका होती. त्याच्यामुळे संध्याकाळचं जे काही माझं रुटीन होतं ते मी इथे करायला घेतलेलं आहे. म्हणजे कधी कधी लाईट गेली ना का खूप प्रॉब्लेम होतो, खूप अडचणी येतात, सगळ्याच बाबतीमध्ये अडचणी येतात. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.